नमस्कार, DSD मराठीमध्ये dada kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत राम राम गंगाराम या विनोदी चित्रपटाची. साल होते 1975. या काळात वसंतदादा पाटील यांनी dada kondke यांना सांगितले की इंदिरा गांधी यांच्या 20 कलमी कार्यक्रमावर एक चित्रपट बनवा. दादांचा शब्द होता, यामुळे दादा कोंडकेंनी तो पाळला आणि एक चित्रपट बनवला, गंगाराम 20 कलमे. हा चित्रपट तयार झाला, पण दुर्दैव पहा, नेमका इंदिरा गांधीचे सरकार गेले आणि देशात त्यांच्या विरोधी वातावरण तयार झालं. आता जर हा सिनेमा प्रदर्शित झाला तर लोक शिव्या घालतील, आता काय करायचं? पण dada kondke हे दादा होते, त्यांनी तो चित्रपट थोडा रिशूट केला आणि उलट सिनेमा तयार केला. कोणाचा विश्वास बसणार नाही असा सिनेमा तयार झाला. हा चित्रपट 1977 साली प्रदर्शित झाला. निर्माता दिग्दर्शक होते dada kondke. कथा, पटकथा आणि संवाद होते राजेश मुजुमदार यांचे, तर संगीत दिले होते राम लक्ष्मण यांनी. गीतलेखन dada kondke आणि राजेश मुजुमदार यांनी केले होते. कलाकार होते अर्थातच dada kondke, उषा चव्हाण, अशोक सराफ, धुमाळ, अंजना, रत्नमाला, आशा पाटील, दीनानाथ टाकळकर आणि नृत्य शिरोमणी मास्टर भगवान दादा. या चित्रपटातील गाणी आला महाराजा किंवा रूपानं देखणी रंगानं चिकणे, कोकिळेचा गळा ग बाई माझ्या बकरीचा, समद्यांना लागलाय लळा किंवा मनात मन तुझ्या गुंतलंय सारं किंवा गालावरती खळी तुझ्या वेड लावी मला किंवा नाकी डोळी छान रंग गोरा गोरा पान किंवा गंगू तारुण्य तुझं बेफाम ही गाणी आजही प्रसिद्ध आहेत. या चित्रपटात नृत्य शिरोमणी मास्टर भगवानदादा कदम यांची भूमिका आहे. तो काळ भगवानदादांचा पडता काळ होता. या काळात दादांनी त्यांना साथ देण्याचा प्रयत्न केला होता. हा चित्रपट गंगाराम हा गावात लहानाचा मोठा झालेला तरुण होता. गंगी बरोबर त्याचे सूत जुळले होते. ममद्या नावाचा त्याचा मित्र होता. पण अचानक हा गंगाराम श्रीमंत बनतो आणि त्यानंतर जी गंमत होते तिला तोड नाही. हा सुद्धा दादांचा सुपरहिट चित्रपट होता. हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का किंवा किती वेळा पाहिला, तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर. धन्यवाद.